आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज एका यवतमाळ जिल्ह्याच्या ऐतिहासिक आणि अत्यंत प्राचीन अशा मंदिराची माहिती आपणापर्यंत पोहोचवित आहोत. राळेगावमध्ये असलेल्या एक रावेरी गाव आहे छोटंसं, म्हणजे हे राय वास्तविक पाहता राळेगावमध्येच येतं, यवतमाळ जिल्ह्याचा शेवटचा भाग आहे. या ठिकाणी स संभवतः म्हणजे एकमेव असं सीतेचं सीता मातेचं मंदिर कुठं जर पाहायला मिळेल तर या ठिकाणी मिळेल. या मंदिराचं अस्तित्व नेमकं कधीपासून आहे हे सांगणं कठीण आहे. या मंदिराच्या संदर्भामध्ये अनेक आख्यायिका गावकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतात.
यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील रावेरी या गावामध्ये सीता मातेचं हे भव्य असं प्रशस्त मंदिर आहे. तामसा नदी अर्थात रामगंगा नदीच्या तटावर असलेलं हे मंदिर अत्यंत प्राचीन आणि वैभव संपन्न आहे. या ठिकाणी असलेलं कलाकुसरीचं काम अत्यंत जुन्या पद्धतीचं जे प्राचीन मंदिरावर आढळते त्याच प्रकारचं आहे. आतील हा गाभारा आहे, त्या ठिकाणी सीता मातेचं हे अधिष्ठान आणि या ठिकाणी शिवलिंगाचं देखील अधिष्ठान आहे. आतील मंदिर एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आहे बनवलेलं, हेमाडपंथी शैलीचं जसं मंदिर असते त्याच पद्धतीचं आहे. याची बऱ्याच आक्रमणकर्त्यांनी नासधूस केली होती, फोडतोड केली होती. आपण पाहू शकता प्रशस्त असं हे मंदिर जसं हेमाडपंथी शैलीचे मंदिर असतात त्याच पद्धतीचं हे मंदिर देखील दिसतं. भव्य दिव्य प्रशस्त असा हा परिसर आहे. याचा जीर्णोद्धार शेतकरी नेते शरद जोशी यांनी सर्वात पहिले केलं होतं. त्याच्यानंतर या ठिकाणी अधिवेशन देखील झालं. आता हा परिसर अत्यंत भव्य दिव्य होत आहे. याच मंदिराच्या मागील बाजूला म्हणजे दुसऱ्या बाजूला हनुमंताचं देखील भव्य दिव्य असं प्रशस्त मंदिर आहे. या मंदिराची प्राचीनता देखील तेवढीच जुनी आहे जेवढी सीता मातेच्या मंदिराचं आहे. या दोन्ही मंदिरासंदर्भामध्ये अनेक आख्यायिका, किस्से, कहाण्या गावकऱ्यांकडून ऐकायला मिळतात. याचं प्राचीन वैभव देखील आपण प्रत्यक्ष डोळ्यानं पाहू शकता. भव्य दिव्य असं हे मंदिर आहे.
याबाबत गावकऱ्यांनी देखील माहिती दिलेली आहे.
मंदिर फार जुनं आहे, प्राचीन कालापासून आहे.
म्हणजे स्थापना असं माहीत नाही कधी?
नाही, स्थापना माहीत नाही. जुने लोक सांगत आहे का खूप जुना आहे म्हणून.
असं
ट्रस्ट नाही अजून. गावातले लोक, कारभारी लोक, ग्रामपंचायत.
असं.
हे शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे नेते, त्यांनी दोन हजार एकमध्ये इथं अधिवेशन घेतलं होतं.
हो हो.
चार पाच लाख लोक होते. त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं का हे दुरुस्त करायचं. तर हे शरद जोशींनी ते दोन हजार एकच्या नंतर दोन हजार पाच सहा साली काम चालू केलं आणि ते पूर्ण त्याची हे करून दिलं.
हो.
बाकी इथं दुसऱ्या मदत नाही केली शरद जोशीशिवाय. पण नंतर हे कवर्गात म्हणजे माजी आमदार वामनराव चटप यांनी हे कवर्गात टाकून दिलं आणि ते एक कोटी रुपयेचं कामं इथं केले कवर्गाचे. पर्यटनमध्ये गेलं ते. पर्यटनमध्ये मदन भाऊ येरावार माजी मंत्री यांनी चार कोटी त्र्याहत्तर लाखाचा निधी आणून दिला आणि त्या त्याचं काम आत्ता चालू झालं. इथं वर्षभरात हनुमान मंदिराचं ते हनुमान जयंती म्हणून साजरी होते सात दिवस, रामनवमीपासून हनुमान जयंतीपर्यंत. आणि आता दरवर्षी सीतानवमी साजरी होती इथं. आता याही वर्षी सतरा मेला आहे. दरवर्षी यावर्षी ती तिथीनुसार असते, तारीख बदलते, तर ते दरवर्षी असते.
सतरा मेला राहील यावेळेस. हो.
इथं जेव्हा रामानं अश्वमेध यज्ञ केला तेव्हा या पृथ्वीवर घो घोडा सोडला होता आणि इथं सीतेचं वास्तव्य होतं. सीता इथं होती. वाल्मिक ऋषीचा मठ होता. वाल्मिक ऋषीजवळ सीता राहत होती. तर ते सीतेचे जे मुलं आहे लवंकुश यांनी तो रामाचा घोडा अडवला होता. तेव्हा हनुमानजी सोडवासाठी आले होते आणि मग ते हनुमानजीचा घोडा त्या लवंकुशानं अडवला आणि त्या हनुमानजीला वेलीनं बांधून ठेवलं. ते तशीच्या तशी मूर्ती इथं आहे. आणि इथं वाल्मिक ऋषीचा मठ होता. हे रामगंगा ते सीतेने बोलावलेली रामगंगा आहे. या नदीचं नाव नकाशामध्ये तामसा म्हणून आहे, तामसा नदी म्हणून आहे.
तामसा नदी म्हणून. बरं बरं.
ते मग सीतेनं हे केलं तेव्हा ते रामगंगा म्हणून नाव पडलं. तिथं नावसुद्धा एक रायली म्हणून होतं पहिले, आता रावेरी झालं.
रावेरी झालं.
हां, आणि हे रावेरी महाराष्ट्रात कुठेही नाही, एकच आहे.
याच मंदिराच्या प्रांगणामध्ये महर्षी वाल्मिकी ऋषी यांचं तपस्थली असलेलं एक आठवणीचं ठिकाण देखील या ठिकाणी आहे. तर मंदिराच्या पुढील बाजूला ही तामसा नदी, ज्याला रामगंगा नदी म्हणतात, याचा देखील आपल्याला एक प्रवाह पाहायला मिळतो. या मंदिराबाबतची संपूर्ण खातीरजमा आणि याचं वैभव किती नेमकं प्राचीन आहे हे भारतीय पुरातत्व विभागाच्या माध्यमातून पुढे येणे गरजेचे आहे. परंतु सध्या मात्र हे ठिकाण श्रद्धेचं, आस्थेचं ठिकाण बनलेलं आहे.
परमवंदनी नमन तुझ्या ठाई तुझ्या कृपेची शीतल छाया नित्य असू दे शिरी संत दासाच्या अंतरी. आज कर तू पुरी. ओम जय जय सीता जगत जननी परम वंदनी नमन तुझ्या ठाई. ओम जय जय सीता मा.
गावकऱ्यांनी या संदर्भामध्ये अनेक किस्से सांगितलेले आहे. या ठिकाणी आम्ही तुमचं त्यांचं मतही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. नुकतेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊन गेले. या ऐतिहासिक मंदिराचं त्यांनी वर्णन केलं आणि या याचाही देखील विकास केला जाईल असंही त्यांनी नमूद केलेलं आहे. सध्या राजकारणाचा आणि निवडणुकीचा वारा आहे. अनेक लोक, अनेक नेते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, परंतु सर्वात आधी याची दखल घेण्यात आली. शेतकरी संघटनेचे नेते होते शरद जोशी, त्यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धाराला सर्वात पहिले सुरुवात केली. त्यानंतर शासकीय पातळीवरून देखील अनेक दृष्टिकोनातून याच्या विकासाकडे लक्ष देण्यात येत आहे. मग त्यामध्ये माजी मंत्री मदन भाऊ येरावार असतील, त्यामध्ये आमदार माजी आमदार वामनरावजी चटप आहेत, त्याच्यानंतर आता नुकतेच येऊन गेलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील येऊन गेलेले आहेत. याशिवाय अनेक मंत्री, अनेक नेते या ठिकाणी येऊन गेले. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणचा विकास होईल असं त्यांनी नमूद केलेलं आहे. या मंदिराचं वैभव काय आहे, याची आख्यायिका काय आहे, हे एक चर्चेचा विषय असू शकतो, परंतु सीता मातेचं मंदिर जर कुठं असेल तर ते याच ठिकाणी आहे. म्हणून एकदा या ठिकाणी येऊन आपण अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. नमस्कार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.